नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेनेचे मिरज तालुका युवा सेना प्रमुख व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सांगली जिल्हा प्रमुख यांनी घडवले माणुसकीचे दर्शन. मंगळवारी दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी वेळ सकाळी दहा वाजता सांगली येथील गेस्ट हाऊस चौकात एम एच चौदा एल एल ऐंशी तेवीस या क्रमांकाच्या डंपर चालकाने मध्यमवयीन दुचाकी स्वाराला चिरडले. जवळच असलेल्या लोकांनी डंपर चालकास ओरडून थांबवले, तोपर्यंत दुचाकी स्वार गाडीच्या खाली गेला होता. हातापायाला गंभीर दुखापत झाली होती, रक्त वाहत होते. जखमी अख्तर हुसेन गौबी शेख, संतोष धनवडे यांना तिथेच मिरज तालुका शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सांगली जिल्हा प्रमुख महादेव सावंत काही कामानिमित्त आले होते. त्यांनी व काही लोकांनी तात्काळ त्या जबर जखमी दुचाकी स्वाराला बाहेर काढले. तात्काळ त्यांनी एकशे आठ डायल केला, मात्र रुग्णवाहिका येण्यास विलंब होतोय असं वाटताच त्यांनी आपल्या स्वतःच्या कारमधून जखमी दुचाकीस्वाराला शासकीय रुग्णालयात दाखल केले आणि त्याच्यावर तातडीने उपचार करण्यास भाग पाडले. महादेव सावंत यांनी मानवतेचे दर्शनच घडवले.